तेल्हारा तालुक्यातील येत असलेल्या वारी भैरवगड अर्थात वारी हनुमान हे प्रसिद्ध ठिकाण आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले हे पर्यटन स्थळ आहे. या पर्यटन स्थळाला भेट देण्याकरिता अनेक गावातील संस्था तसेच पर्यटक येत असतात. याच निमित्ताने येथे येणारे हौशी लोक थोर पुरुषांच्या नावाने दिवस साजरे करतात. थातुरमातुर स्वच्छता करून दिखावा करतात. आपली प्रसिद्धी कशी होईल याकडे लक्ष वेधतात. मात्र स्वच्छतेच्या नावाने थोर पुरुषांचे किल्ले तसेच पर्यटन स्थळ हे प्रसिद्धी मिळवण्यासाठी नसून आमच्या भागातील समस्या मांडण्याकरिता यावे, नाहीतर फक्त आपला एन्जॉय साजरा करावा आणि काही महाशय त्यांच्या प्रसिद्धीला वाव देण्याचा प्रयत्न करतात, अशी तक्रार स्थानिक ग्रामस्थांनी MCN न्यूजशी बोलताना केली आहे. प्रसिद्धीसाठी कार्य करणाऱ्या अशा हौशी संघटनांविरुद्ध प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, वारी भैरवगड.
शिवाजी महाराज की जय. तो हमारे यहाँ पर वारी भैरवगढ़ पर अच्छे अच्छे नेता आते, कार्यक्रम लेते, खर्चा पानी लेके आते और बदनाम करके चले जाते हैं। यहाँ पर घान कितना पड़ा हुआ है, वो कुछ आज तक सफा नहीं हुआ। तो हम उसका निवेदन देता संगठना साथ लेकर, तो इसका निर्णय तुम लो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. एक लक्षात ठेवा, विविध संघटना, विविध संस्था, विविध पक्ष, विविध विद्यार्थी हे आमच्या वारी भैरवगड इथे येतात. कशामुळे येतात? किल्ला संवर्धना करण्याकरिता येतात. पण इथे अतोनात घाण आहे व आपली स्वतःची पॉप्युलॅरिटी मिळवण्याकरिता ते संघटना, संस्था आमच्या वारी भैरवगड इथे किल्ला संवर्धन नाव म्हणून करण्याकरिता येतात. आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. अजिबात साफसफाई केली नाही व आमच्या हनुमान मंदिरावर येऊन तिथं भंडारा खाल्ला आणि चालले गेले. हे अजिबात कदापि सहन केलं जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे हा, कारण छत्रपतींचा जो वारसा लाभलेला आहे या छोट्याशा वारी गावामध्ये, हा किल्ला अतिशय दुर्गम भागात आहे व शासन प्रशासनाचं याच्याकडे अजिबात लक्ष नाही. ही गंभीर दखल शासन प्रशासनानं घ्यायला पाहिजे व गावकरी मंडळींना कोणालाही न विचारता त्यांनी इथं किल्ले संवर्धनाच्या नावाखाली कार्यक्रम घेण्याचं ठरवलं होतं, पण ते इथं अजिबात आले नाही आणि कोण्या गावकऱ्यांना सुद्धा लक्षात घेतलं नाही. हे अजिबात हा जो खोटारडेपणा आहे हा चालणार नाही. आम्ही याची कडक निंदा करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.